Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
आज पोलीस स्टेशन दिग्रस येथे आ- येणाऱ्या आगामी बकर ईद संबंधाने दिग्रस शहर आणि ग्रामीण भागातील शांतता समिती सदस्यांची मीटिंग आयोजन केलेली होती. त्या मीटिंगमध्ये ग्राम येणाऱ्या बकर ईद संबंधाने ज्या आवश्यक सूचना आहेत त्या सूचना, संबंधित विभागांची मदत, सर्व नगरपालिका असेल, तहसील ऑफिस असेल, महावितरण असेल, या सर्व विभागांचीही जे जी आवश्यक मदत लागते त्या मदत संबंधानेही उहापोह झाला, चर्चा झाली आणि सर्व मुस्लिम बांधवांनी ईद हा अतिशय शांततेने साजरा करावा. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे गोवंश जातीच्या जनावरांची कुर्बानी देऊ नये आणि गोवंश जातीच्या जनावरांसंबंधाने जी गाईडलाईन आहे, जे कायदा आहे त्याचं काटेकोरपणे पालन करावं, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा कोणाच्याही भावना दुखावणार नाही. यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि सर्व शांतता समिती सदस्यांनाही या बाबतीत अवगत केलेलं आहे, जेणेकरून आपापल्या सर्व परिसरात ह्या बाबीसंबंधी जागरूकता निर्माण केली जाईल. तसेच आम्ही कुरेशी समाज असेल, गोरक्षक असेल, बजरंग दल असेल, एन जी ओ ज्या काम करतात यांनासुद्धा या बाबतीत वैयक्तिक भेटून आणि यांच्या वेगळ्या मीटिंगसुद्धा आयोजन केलेले आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना याद्वारे आवाहन करण्यात येते की सर्व प्रकारची कुर्बानी ही अतिशय नियमात, काटेकोरपणे नियमात करावी, स्वच्छतेची काळजी घ्यावी आणि कोणाच्याही भावना दुखावणार नाही किंवा गोवंश जातीचं जनावर कापणार नाही याची दक्षता घ्यावी. तशा आश्वासक आश्वासन आम्हाला संबंधित कुरेशी समाजानेही दिलेलं आहे आणि मुस्लिम समाजाचे प्रमुख जे मौलवी असतात यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने तकरीरमध्ये सर्वांना या बाबतीत अवगत केलेलं आहे. Thank you.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.